हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मला म्हणजे नाही का छोटासाच एक व्हिडिओ बनवायचा आहे एका विषयावरती, कारण बरोबर आहे हे प्रश्न सगळ्याला पडू शकतात. तर एकाचं असं म्हणणं आहे की जर त्याचं तुमच्यावर प्रेम नव्हतं, त्या त्यांना तुम्हाला जीव नाही लावला, त्यांना तुम्हाला समजून नाही घेतलं, तर लेकरं कसे झाले? हा हा प्रश्न आहे बरं का, खरोखर आहे. मग लेकरं कसे झाले? हं? तर त्याच मूर्खाला मला सांगायचंय, जसा तू झाला तसेच बरं का, जसा तू तुझ्या आईला झाला ना तसेच मला माझे लेकरं झाले बरं का. आणि प्रेम, मान, सन्मान लेकरं पैदा करण्यावर नसतो मूर्ख माणसा. पहिलं जरा शिकून ये थोडं तरी बरं का, काहीतरी थोडंसं शिकून ये आणि मग कमेंट्स करायला <clears throat> तुझी काशी कर. काय की जर प्रेम नव्हतं, जर सांभाळलं नव्हतं, जर ही झालं नव्हतं, तर लेकरं कशी झाली? तर तू तुझ्या आईला पण विचार की तू कसा झालाय बरं का. कारण तुझ्या आईचं किंवा तुझ्या बापाचं एकमेकावर प्रेम नव्हतं तरी पण लग्न करून दिलं म्हणून त्यांनी संसार केला आणि तुझ्यासारखी नासकी अवलाद पैदा केली बरं का. तर समजून जा, असंच असतं. जरी पटलं नाही, जरी त्यांनी मान सन्मान दिला नाही, जरी त्याचं प्रेम नसलं तरी माणसं ही जबरदस्ती करतात महिलांसोबत, म्हणून मुलं पैदा होतात. हे पण तुला सांगते, इच्छा नसताना सुद्धा मुलं पैदा होतात. बलात्कार करणारा काय प्रेम करत नाही तरी सुद्धा त्यांना दिवस जातात, तरी सुद्धा त्या गरोदर असतात आणि ते मुलं पैदा करतात. तर आता घे ही तुला उत्तर, तुझ्या आईला चांगलं घोडे लावते आता मी. बलात्कार करणाऱ्याचं काही प्रेम असतं का? बलात्कार करणारा सुद्धा बलात्कार करतो आणि त्याच्यातून सुद्धा एखादी मुलगी महिला गरोदर राहते, तर हे प्रेमाने होतं का? अरे अक्कल शेण खायला गेलेल्या माणसा, जरा चार शब्द शिकला जर असता ना तर कदाचित तुला त्याचा अर्थ समजले असते. प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजायला थोडं तरी माणसाने शिकावं लागतं. आणि अंगठा बहादूर जरी असलं ना तरी नॉलेज सुद्धा असलं ना तरी सुद्धा तो माणूस खूप काही शिकू शकतो, हे पण सांगायचंय मला. तर तू तर फारच भंगारमधली अवलाद दिसते बघ. कारण ना तुझ्या आईला पण विचार जाऊन की मी कसा पैदा झालोय, तुझं तुझ्या नवऱ्यावर प्रेम होतं का? आणि तुझं तुझ्या बापाला पण विचार, तुझ्या आईवर त्याचं प्रेम होतं का? प्रेमामुळेच तू झालाय का असाच पडलाय ते विचारा तुझ्या आईला बापाला जाऊन जरा. तर मुलं पैदा करण्यासाठी प्रेम लागत नाही.
अशा माझ्यासारख्या कितीतरी महिला येतात, जबरदस्तीनं संसार करून राहिलेल्या येतात, जिथं प्रेम नसताना, इज्जत मान सन्मान नसताना, जिथं तिला रोज हानमार हो होत असताना सुद्धा ती फक्त आणि फक्त निभवायचं असतं म्हणून ती निभवत असती, कारण तिला कुणाचा अधिकार आणि कुण नसतो आणि कुणाचा सपोर्ट नसतो आणि कुण तिच्यासाठी कोण नसतं, म्हणून तिला स्वतःला एकट्याला लढायचं असतं, म्हणून ती बिचारी गप बसून सगळं सहन करत असती आणि ते नातं निभवत असते. तर त्या निभावण्या निभावण्यामध्ये ना चार पाच लेकरं असे होऊन जातात. जरा तुझ्या आईला जाऊन विचार. तसंच माझं काहीसं झालेलं आहे. मी कुठं म्हटले की मी त्याच्यासोबत राहिलेच नाही, तुझ्या आईसारखी सोडून देऊन एका महिन्यातच आली गारवर होऊन, असं तर नाही ना मी सांगितलं. हां, चांगलं मी सांगितलंय ना, तेरा चौदा वर्ष त्याच्यासोबत संसार केलाय, त्याचे दोन मुलं पैदा केले, त्याच्याकडे इज्जत मान सन्मान नव्हता आणि तो माझा एकटीचा कधीच बनून राहिला नाही. त्याला सतरा जणांचा व्हायची सवय होती तुझ्यासारखी, जसा तू तोंड मारत फिरतो इथं तिथं, त्यामुळं त्याची जी हालत झाली तीच तुझी हालत होणार आहे. तर असे प्रश्न करत कुत्र्यासारखा असाच फिरतो, एक ना एक दिवस तुला चपलाचा हार आणि तोंडाला काळं फासून कोण ना कोण दिंड डिंड काढेल तुझी, लक्षात घे. तर फ्रेंड्स मला सांगा तुम्ही, आत्तापर्यंत जेवढ्या बी महिलांनी संसार केलेत, मार खाऊन कुत्र्यासारखा मार खाऊन संसार केलेत, लेकरं पैदा केले, राहिल्या, सगळं केलं, मान सन्मान नसून, इज्जत नसून, नवऱ्याच्या नजरेत इज्जत नसून सुद्धा बऱ्याच महिलांनी शेवटला नेलं. आणि माझाही तोच प्रयत्न होता की काही करून शेवटला न्यायचं. पण ज्या वेळेला माझ्या मुलांवरती त्याचे दुष्परिणाम व्हायला लागले आणि माझ्या मुलांवरती वेगळे संस्कार व्हायला लागले आणि ज्या वेळेला मला वाटलं की माझे मुलं ह्यांच्या स्व हितं राहिले आणि माझ्या मुलांवरती वेगळाच परिणाम होईल, त्यावेळेला मी तो निर्णय घेतला. हा काय मी चुकीचा निर्णय घेतला का, की मी माझ्या मुलांचा विचार केला आणि मी माझ्या मुलांचा विचार करून जो निर्णय घेतला, स्वतःसाठी नाही कधीच मी घेतला, परंतु मुलांसाठी घेतला. आणि तो मुलांचा निर्णय आता कुठं जाऊन मला योग्य वाटायला लागला की मी मुलांसाठी निर्णय घेतला, पण तो माझ्यासाठी सुद्धा योग्य ठरला. कारण मी माझी लाईफ आनंदानं जगायला लागले, मला माझे इज्जत मान स्वाभिमान कळायला लागला. मी कुठंतरी हरवत गेले होते माझा स्वाभिमान, कुठंतरी मी स्वतःला विसरले होते, ही मी सगळं ही अनुभव घेतला. आणि आत्ता जाऊन कुठं मी स्वतःसाठी लढतीये आणि आता जाऊन कुठं मला स्वतःचा अधिकार पाहिजे, आता जाऊन कुठं मला स्वातंत्र्य पाहिजे, आता जाऊन कुठं मला माझं जे ह्यानं माझ्यासोबत वागलाय ह्याचा मला न्याय पाहिजे, ही कुठं मी चुकीचं करते तुम्ही सांगा. हां, म्हणजे पहिल्याच बायकांसारखं असं राहायचं होतं का आम्ही पण, की मार खात अख्खा आयुष्य काढायचं, म्हातारपणी पण सुना आले जावई आले तर त्यांच्यासमोर पण मार खायचा, त्यांच्यासमोर सुद्धा मांजरासारखं जग जीवन जगायचं, काहीच बोलायचं नाही, जो नवरा करल ते करल, एखादी घरात आणून ठेवली तरी त्याच्यासोबत राहायचं. पहिल्या बायकांसारखंच आम्ही करायला पाहिजे का, मी करायला पाहिजे होतं का, तुम्ही सांगा मला.
जर ही पहिल्या बायकां कितीतरी पहिल्या लोकांनी कितीतरी बायका अशा बाहेर त्यांचं जे काय असेल ते चालू असेल ते शेवट शेवट त्यांनी घरात आणून ठेवलेत आणि घरात राहतात. तर हीच परिस्थिती माझ्यावरती ओढवत होती आणि हीच मी ओढवून घ्यायची होती का? हं? आता माझा त्याच्याशी काही संबंध नाही म्हणून, नाहीतर मी तुम्हाला खूप सारे असे व्हिडिओ, फोटोज, प्रूफ दिले असते. परंतु कसं असते माहिती आहे का, एक आपण पण एक महिला आहे, समोरच्या महिलेला जरी ती तशी वागत असली तर तिची काही मजबुरी असेल, तिला पण इज्जत मान सन्मान आहे, म्हणून मी इथं काही गोष्टी तोंड झाकून बसलेली आहे. नाहीतर मी खूप काही इथं तुम्हाला शेअर करू शकते, दाखवू शकते आणि तुम्हाला सुद्धा वाटेल, किळस येईल त्या माणसाची की खरोखर ह्याला एवढी चांगली बायको असताना हा बाहेर तोंड मारतोच कसा. कारण ना काही डुक्कर असतात, डुक्कर बरं का, डुक्कर जातीचे काही लोक असतात जे डुकरासारखे, बघा तो डुक्कर कसा, ह्याच्यात तोंड मार, त्याच्यात तोंड मार, त्याच्यात तोंड मार, तसं ह्याची सवय आहे. हा कधीही कुणावरतीही एकावरती अवलंबून राहणार नाही. इथून पुढे बी आता बघा तुम्ही, जर त्यानं भविष्यामध्ये लग्न बी केलं तर त्या बाईसोबत तो रिअल राहील आणि प्रामाणिक राहील ही मी सांगू शकते. तो राहणार नाही, तो असाच ह्याला सवयी आहे. हा ताटीवर जाईपर्यंत तोंड मारतच फिरणार आहे, एवढं मात्र खरं आहे. हां, तर मूर्ख माणसा जरा विचारताना, कमेंट्स करताना जरा तुला लाज वाटू दे की प्रेम नाही, माझ्या नवऱ्याने मला प्रेम दिलं नाही. मी असे कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये म्हणलेली आहे, त्यानं मागे जाऊन व्हिडिओ बघून तिकडंच कमेंट केली, तिची आई घातली आणि मी ती स्टुडिओमध्ये बघितली, मी मागे जाऊन बघितली नाही, कारण मला इथं क्लिअर करायचंय. परत प्रश्न पडतात लोकांना की मागे जाऊन कशाला बघितली. मागे जाऊन बघितलेली नाही, कारण मागे जर गेले ना मी तर खूप सारे कमेंट्स येतात आणि मला लय टेन्शन येतं. मी स्टुडिओमध्ये गेल्यानंतर काही काही कमेंट्स न्यू असतात, त्या मला लगेच तिथं दिसतात, त्यामुळे ती कमेंट्स मी तिथं बघितली. काय की जर तुमच्या नवऱ्याने तुम्हाला प्रेम नाही लावलं तर मुलं कशी झाले हा प्रश्न केलाय त्यांना आलाय माणसाने मला. तर त्याला उत्तर द्यायचंय की जसा तू तुझ्या आईला झाला तसे मला मुलं झाले. तर तुझ्या आईला जाऊन विचार, तुझा बाप तुझ्या आईवर प्रेम करत होता का आणि तुझी आई तुझ्या बापावर प्रेम करत होती का, तरी पण तू कसं काय पैदा झाला एवढं तुझ्या आई बापाला विचार. आणि मग परत मला मला विचारायचं तर तुझा अधिकार पण नाहीये. चप्पल आणि माझी चप्पल आणि तुझं तोंड आहे, कारण हा प्रश्न करायचा कुणालाही अधिकार नाहीये की मुलं कसे झाले. हा, मुलं कसे होतात ना हे कदाचित तुझ्या आईला चांगल्या पद्धतीनं माहिती असेल, तिला जाऊन विचार, ती सांगेल तुला. जर ती ती खरी आई असेल आणि संस्कारी असेल ना तर ती नक्कीच तुला सांगेल तिच्या भाषेमध्ये. असा जर प्रश्न माझ्या मुलाने केला असता ना कुणाला, कुत्र्यासारखा तर पहिला मी झोडला असता. माझ्या मुलावरती मला बाकीच्या कुठल्या गोष्टीचा जरी गर्व नसला ना तर मी एका गोष्टीसाठी माझ्या मुलावर मला खूप गर्व आहे की मी माझ्या मुलाला दुसरं काही देऊ शकले नाही, पण माझ्या मुलाला मी एक संस्कार त्याच्यात रुजवू शकले की दुसऱ्या महिलेची की व्यवसाय करणारी जरी महिला असली, व्यवसायाचा अर्थ तुम्ही वेगळा घेचाल, तर मग मी ती म्हणू शकत नाही, कारण तिची काही मजबुरी असेल बरं का. एखादी व्यावसायिक जरी महिला असली तरी तिला सुद्धा इज्जत आणि मान सन्मानानंच बघायचं आणि तिला इज्जत आणि मान सन्मानानेच बोलायचं. तर बाकीच्या महिलांना मुलींना तर किती आदर करायचा ही माझ्या मुलांना मुलाला मी शिकवलंय ना, कदाचित तेवढ्यावरती मी गर्व करू शकते बघ माझ्या मुलाबद्दल. कारण माझा मुलगा कधी नाही मला असं वाटत की कुठल्या महिलेला अशी काही कमेंट्स करल, आणि ज्या दिवशी करेल ना त्या दिवशी पहिली मी असेल की त्याला भर चौकात कुत्र्यासारखा चपलीनी हाणन आणि दिंड सुद्धा मी स्वतःच काढेल, कारण मी अशी आई आहे. तुझ्या आईसारखी नाहीये रे, खरंच नाहीये. पहिलं तर माणसाने आपलं घर सुधरावं आणि मग दुसऱ्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करावा. मी माझ्या बाकीचं काही नाही, पण मी माझ्या मुलाला मी सांगते ना खूप काही शिकवले, परंतु त्याच्यातनं एक गोष्ट कमीत कमी माझ्या मुलांनी घेतलेली आहे की इज्जत कशी करायची महिलांची. कुठलीही महिला कसलीही असू दे, मी त्याला एवढं पण सांगितलेलं, तुझ्या समोरून एखादी उघडी जरी गेली तरी सुद्धा तिला त्या नजरेने बघायचं नाही, तिला चांगल्याच नजरेने बघायचं, कारण आपण जसं बघू तसं आपल्याला दिसणार आहे. आणि महिलेची इज्जत करायला शिकला तो जीवनात प्रत्येक गोष्ट सक्सेस होतो होतो. कसल्याही महिलेची फक्त इज्जत आणि मान सन्मान करायचा, बाकी काहीच नाही. जिथं जिथं महिलांचा आदर केला जातो, जिथं महिलांना इज्जत दिली जाते, जिथं महिलांचा सन्मान केला जातो, जिथं महिलांना देवीसारखं पूजलं जातं, त्या घरात कधीही लक्ष्मी कमी म्हणजे कधीही कुठल्याही पैशाचा एक रुपयाची चणचण जाणवत नाही. लक्ष्मी भरभरून वाहत असते त्या माणसाच्या घरात. आणि असं एक घर माझ्या जवळच्याच व्यक्तीचं आहे, असं एक घर माझ्या जवळच्याच व्यक्तीचं आहे. आणि ज्यांचं बघून मला माझा मुलगा तसा असावा, त्या व्यक्तीसारखा माझा मुलगा असावा मला असं वाटतं. तो व्यक्ती कितीही वैतागला आणि कितीही त्रास झाला आणि त्याला कुणी काही जरी बोललं ना तर तो व्यक्ती कधीही तोंडातून दुसऱ्याला अपशब्द काढत नाही. आणि तो व्यक्ती कधीही महिला पुरुषांना सुद्धा नाही, महिला तर तुम्हाला सांगते अक्षरशः महिलेला तर कधी मला वाटत नाही त्यानं की असं आई आ तरी त्यानं म्हणलं असेल. आणि आज त्याच्या घरात लक्ष्मी भरभरून वाहते बरं का, आणि तो सुखी आहे. दुःख माणसाला प्रत्येकाला असतं, त्याच्या घरात बाकीच्या सगळ्या अडचणी असतील का कुठल्याही, परंतु तरी पण तो व्यक्ती मी सुखी आहे, मी आनंदात आहे आणि काही कमी नाही. आणि दुसऱ्यांना मदत करायला तत्पर पुढं असतो, दुसऱ्यांना साथ द्यायला पटकन पुढं असतो, प्रत्येकाच्या सुखात दुःखात तो व्यक्ती असतो. असा एक व्यक्ती माझ्या समोरच आहे, ते सांगायचंय मला तुम्हाला. तेच गुण मला माझ्या मुलामध्ये असावे की महिलेचा आधार, कुठलीही महिला असू दे, आता ते त्या व्यक्तीची बायको त्याला इतका परेशान करते, इतकी परेशान करते, परंतु ती बायकोला सुद्धा कधी दुखवत नाही.
भांडायला लागली, बडबड करायला लागली तर तो व्यक्ती बाहेर जातो. ही आम्ही रोज बघतो, रोज ऐकायला येतं आम्हाला आणि आम्ही बघतो आणि त्यामुळे मला माहिती आहे. नाहीतर कुणी सांगण्यावर तर आपण कुणी पण भरोसा ठेवतो, परंतु जे स्वतः बघतो ऐकतो मी त्याच्यावरती विश्वास ठेवत असते. मी स्वतः रोज ऐकते, रोज बघते आणि मग मी ठरवलेलं आहे की अरे ह्या व्यक्तीमध्ये एवढी सहनशीलता आहे कुठून आणि हा असा माणूस बनवलाय कसा. म्हणजे मला गर्व आहे त्या ज्या मातेने त्या माणसाला जन्म दिला ना त्या मातेवर मला गर्व आहे की एवढं छान व्यक्तीला त्यांना जन्म दिलाय की तो महिलांचा आदर करतो, बायको असो बाहेरची असो कुणीही असो, तो महिलांचा आदर करतो. आणि महिलांचा आदर हाच सर्वश्रेष्ठ आदर आहे, तुम्हाला ते पण सांगते. कशी कशीही असू द्या, ती महिला कितीही नालायक असू द्या, त्या सुद्धा महिलेला तुम्ही आदरानेच बोललं पाहिजे आणि आदरच केला पाहिजे, तरच तुम्ही माणूस आहात. आणि हेच मला माझ्या मुलाला शिकवायचं आहे आणि शिकवते आणि माझा मुलगा थोडंफार घेतोय म्हणून मी सांगते की माझ्यासमोर कुणी जरी आलं ना तर मी ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टीला हे करत, परंतु ह्या गोष्टीसाठी मी कधीही करणार नाही, कारण की मी माझ्या मुलाला तसे संस्कारच असे कुठून भरतीये, ते संस्कार फक्त जास्त कुठून भरतीये मी, काय की महिलांचा आदर करणे, कुठलीही महिला असो, तिला वाईट बोल बोलताना शंभर वेळा विचार करायचा की तिला वाईट बोललो तर आपल्याला पण आई बहीण आहे आणि आपल्या आई बहिणीला पण त्यातला अर्ध जाणार आहे, फक्त एवढा विचार करायचा माणसाने. आणि इथं प्रत्येक वेळेला तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक छोट्या छोट्या भांडणात ह्याच्यात त्याच्यात आई बहीणच निघते. काही कारण नसतं बरं का, ते मध्ये आधी नसतात. बरेचदा मी सुद्धा कुणाच्या आई बहिणीला बोलले असेल, मी नाही म्हणणार नाही, परंतु चिडल्यानंतर आई बहीणच निघते. तर विचार करा की आई बहीण काढण्यापेक्षा माणसाने इतकं टोकाला जाण्यापेक्षा आपण असं काही करूच नाही की समोरच्यांना आपली आई बहीण काढावी, बरोबर? तर मला हे सांगायचे, मी कधीही कुणाच्या आई बहीण काढायला तोपर्यंत जात नाही जोपर्यंत माझ्या इज्जतीवर हात येत नाही. मी मी पण एक महिला आहे, मला पण इज्जत मान स्वाभिमान आहे आणि जर तुम्ही माझ्या इज्जतीला हात घालणार तर मी पण तुमच्या इज्जतीला हात नक्कीच घालणार. आणि तुमची इज्जत कुठे आहे? तुमच्या आई बहीण मुलगी हिच्यापाशीच आहे ना, मग इथंच हात जातो प्रत्येकाचा. तर लक्षात ठेवा, आपण दुसऱ्याचा आदर इज्जत मान सन्मान केली तर आपल्या आई बहिणीची इज्जत होते. तर चला, तुला नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर भेटलं असेल की अशा अशा फॅमिली कितीतरी आहेत ज्या रोज भांडण करतात, मारहाण करतात, एकत्र राहतात आणि त्याच्यातून मुलं पैदा होतात बरं का. मान सन्मान दिल्याने मुलं पैदा होत नाहीत. जरा तुझ्या आईला जाऊन विचार. आणि प्रेम असल्याने पण मुलं पैदा होत नाहीत. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला पण वाटणार आहे की ही कशाला रिॲक्ट करते, अशा लोकांना कशाला उत्तर देते, परंतु काही वेळेला अशा लोकांना उत्तर देणं गरजेचं असतं, कारण हे परत आज इथं बोललं, उद्या दुसऱ्या चॅनलवर जाऊन दुसऱ्याला बोलणार, हे असेच बोलत राहतात. आता एका ठिकाणी तर मी अशी कमेंट्स बघितली, तुम्हाला काय सांगू, माझ्या मला सुद्धा शरम वाटली. एक कमेंट्स दुसऱ्या चॅनलवरती बघितली, मला शरम वाटली, त्या माणसावरती धिक्कार वाटला, महिला असो किंवा माणूस असो. काय पहिला आवडत नव्हता, नवरा आवडत नव्हता म्हणून दुसरा धरला आणि दुसरा सोडला म्हणून आता पहिलाच धरला. सुई अनुसार माणसं बदलती कशी आहे ही बाई, अशी कमेंट्स होती एका ठिकाणी. विचार करा आता, ही कमेंट्स तुम्हाला योग्य वाटते का, फक्त तुम्ही सांगा. मग जर ही असंच जर चलत राहील, आपण जर इग्नोर करत राहिलो, चिखलात दगड नाही मारायचा, चिखलात दगड नाही मारायचा, पण तुम्हाला माहिती आहे का, जेवढं आपण गप्प बसू तेवढं घाण पसरत जाते. काही वेळेला गप्प बसायचं, काही वेळेला उत्तर देणं गरजेचं असतं. आणि मला वाटलं ह्या गोष्टीचं उत्तर द्यावं, कारण हा प्रश्न सगळ्यांनाच पडू शकतो. हा, जर नवरा ही हिच्यावर प्रेमच करत नव्हता, नवरा हिला मानसन्मानच देत नव्हता, तर मग मुलं कसे पैदा झाले, हा प्रश्न एकाला पडला, उद्या दुसऱ्याला पडू शकतो. तीच कमेंट बघून दुसरा पण तशीच कमेंट्स करू शकतो, बरोबर की नाही? म्हणून उत्तर द्यायचं की मान सन्मान आणि प्रेमामुळं मुलं होत नाहीत. रागात भांडणात सुद्धा माणसाचं बरंच आयुष्य जातं आणि तेवढ्यात मुलं होऊन जातात, पत्ता सुद्धा लागत नाही. तर मुलं होण्याशी आणि प्रेमाशी काही संबंध नसतो, बरं का. खूप काही मला बोलता येतं, पण इथं जर महिला असत्या तर मी ती शब्द यूज केले असते, परंतु इथं पुरुष पण आहेत, त्यामुळं थोडासा स्वाभिमान सांभाळावा लागतो, कारण की पुरुषांना सुद्धा स्वाभिमान असतो, त्यांना सुद्धा असं वाटायला नको की कसले घाण बोलतात म्हणून, बरोबर की नाही? नाहीतर बोलायचं म्हटल्यानंतर आम्हाला पण घाण येतच हो, कारण आम्ही पण त्या साईडचंच आहोत, बरं का. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.